नमस्कार. अभिनेते अजिंक्य देव यांनी गेली 3 दशके चित्रपटसृष्टीत काम केले. माहेरची साडी या चित्रपटातील त्यांची भूमिका ही प्रचंड गाजली. आजही ते तितक्याच जोशाने चित्रपटसृष्टीत सक्रिय आहेत. आईवडिलांचे छत्र त्यांच्या डोक्यावरून कायमचे हरपल्यानंतर पुन्हा त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे अपघाती निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती विमानतळाजवळ झालेल्या भीषण विमान अपघातात मृत्यू झाले. त्यांच्या अकाली एक्झिटमुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. त्यातीलच एक सेलिब्रिटी म्हणजेच अभिनेते अजिंक्य देव. अजित पवार यांच्यासोबतचा फोटो त्यांनी शेअर करत भावनिक पोस्ट लिहिली आहे. देव कुटुंबासाठी हा अत्यंत हृदयद्रावक क्षण आहे. अजितदादा आपल्यातून निघून गेले ही गोष्ट अजूनही अविश्वसनीय आणि मनाला न पटणारी आहे. ते एक अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व, कुशल राजकारणी, प्रशासक आणि आमचे अत्यंत जवळचे कुटुंबीय मित्र होते. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी ही कधीही भरून न निघणारी आहे. पवार कुटुंबातील सर्व सदस्यांना तसेच गेल्या काही काळापासून जवळचा मित्र असलेला पार्थ पवार यांना माझ्या मनापासून संवेदना. या अपार दुःखातून सावरण्याची ताकद देव त्यांना देवो, असे त्यांनी पोस्टमध्ये लिहिले आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.